खाली काय म्हणतंय हे?
हे बघा, तिकीटचे दर इथं त्यांनी दिलेले आहेत. एक प्रवेशासाठी तीनशे रुपये, लहान मुलांसाठी पन्नास रुपये, पाच दिवस प्रवेश सहाशे रुपये आणि व्य व्यावसायिकांसाठी इथं बाराशे रुपये दिलेलं आहे. तर मित्रांनो, ऑनलाईनला किती शंभर रुपये आहेत आणि कॅश दिली तर तीनशे डायरेक्ट. ऑनलाईनला शंभर, पण शंभर आज कधी पण केलं की त्याच्या पहिले केलं? आज शंभर रुपये आहेत. अरे बापरे. हे तुम्हाला दिसतंय ढोल ताशेवाले शुभारंभासाठी इथं आलेले आहेत. मंडळींनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र गतीश पाटील. तर मित्रांनो, मी आज आलो आहे किसानचं कृषी मेळावा म्हणजे कृषी प्रदर्शनला आलो आहे मोशीमध्ये मी आलेलो आहे. तर आज तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा हे कृषी प्रदर्शन असणार आहे. आता बऱ्याच दिवसापासून ना यूट्यूब चॅनलवर चुकीची माहिती अदर यूट्यूबर म्हणजे यूट्यूबवाले टाकत आहेत. रोज व्हिडिओ टाकतात आठ दिवसापासून, आजचा कृषी प्रदर्शन असे वगैरे व्हिडिओ टाकत असतात मित्रांनो. तर मी या चॅनलवर मी तुम्हाला परफेक्ट माहिती सांगणार आहे, कधी आहे कृषी प्रदर्शन, कुठं आहे आणि किती वाजता स्टार्ट होणार आहे आणि तिकीट पण किती आहे. यावेळी तिकीट वाढलेले बरं का. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम हे काम करायचं आहे, कोणी नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चौदा तारीखला खूप मोठा माझा व्हिडिओ येणार आहे आणि तुम्हाला मी परफेक्ट माहिती सांगणार आहे कधी हे कृषी प्रदर्शन वगैरे आणि काय तारखेपासून आहे आणि तुम्हाला कुठं जायचं आहे आणि तिकीट किती आहे आणि वेळ किती आहे. तर मित्रांनो, तुमचा वेळ न घेता करतो सुरुवात. मित्रांनो, किसान कृषी मेळावा असं या कृषी प्रदर्शनाचं नाव आहे. तर याच्यामध्ये काय असतं मित्रांनो, शेतीविषयी जे काही जोडधंदे आहेत किंवा शेती निगडीत जे काही उद्योगधंदे आहेत त्यांचं शेतकऱ्यांचं एकत्र येण्याचं एकमेव व्यासपीठ म्हणजेच कृषी मेळावा असतो. तर हे चालू होते आजपासून म्हणजे दहा डिसेंबर तर चौदा डिसेंबरपर्यंत हे चालू होणार आहे. याचा वेळ असणार सकाळी नऊ तर पाच हा त्याचा वेळ असणार आहे. आणि तिकीट मित्रांनो यावेळी खूप वाढलेलं दिसतंय मला, तीनशे रुपये कॅशमध्ये दिसत होतं. आजचं तिकीट ऑनलाईनला शंभर एका दोनशे हे पण कन्फर्म कोणी सांगत नसतं व्यवस्थित, कारण आता सुरुवात झालेली आहे. तर अजून थोड्या वेळ आलो तर नंतर याचा याचा तिकीटचा दर ख ठरेल. पण यावेळी तिकीट वाढलेलं आहे मित्रांनो, यावेळी शंभर दोनशे तीनशे रुपयाच्या आतमध्ये असू शकतं. लहान मुलांना पन्नास, काही लोकांना काहीतरी बाराशे रुपयाचं काहीतरी तिकीट दाखवतं आहे.
तर मित्रांनो याचं ठिकाण आहे, कृषी प्रदर्शनचं ठिकाण आहे मित्रांनो P I E C C ground Moshi. तर मित्रांनो मोशी हे भोसरीजवळ येतं. जर तुम्ही कुठूनही आले, पुण्यातून पूर्ण महाराष्ट्रातून कुठं पण आले की तुम्हाला रेल्वे स्टेशन जवळचं हे चिंचवड आहे. नंतर तुम्ही म्हणू शकता कासारवाडी हे रेल्वे स्टेशन जवळ आहे. आणि तुम्हाला बसने यायचं असलं तर शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर बस स्टँड आहे, तिथून पण तुम्ही येऊ शकतात. तर मित्रांनो इथे येण्यासाठी तुम्हाला पाच पाच मिनटं रिक्षा आहे, सिटी बसेस वगैरे आहेत आणि तुम्ही प्रायव्हेट कारने पण येऊ शकता. तर मित्रांनो माझं सांगायचं एक उद्देश असा आहे की तुम्ही येताना दहा ते चौदा तारखेच्या आतमध्ये यायचं आहे. चौदा तारखेला बहुतेक दुपारनंतर येऊ नका, कारण खूप गर्दी होते, रविवार असतो आणि हा आजूबाजू गजबलेला गजबजलेला परिसर पण आहे. तुम्हाला यायचं आहे जवळजवळ एक दहा ते चौदा तारखेच्या आतमध्येच तुम्हाला यायचं आहे, तेव्हा जे कृषी प्रदर्शन चालणार आहे. तर याचं तिकीट मी तुम्हाला सांगितलेलं आहे, दो शंभर ते तीनशे रुपयापर्यंत तिकीट असू शकतं कॅशमध्ये. ऑनलाईनला काहीतरी तिथं डिस्काउंटची ऑफर पण चालू आहे. आता सकाळी सकाळी तिथं कोणीच नव्हतं काउंटरला, व्यवस्थित सांगत पण नव्हते ते, म्हणून ते थोडंसं माझा अंदाज तिथं गडबडू शकतो. आणि वेळ आहे मित्रांनो सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत वेळ आहे. तुम्हाला यायचं आहे पुण्यामध्ये पीस पिंपरी चिंचवडमध्ये मोशी इतर P I E C C ग्राउंडला हे यायचं मित्रांनो, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा भला मोठा स्टॅच्यू तुम्हाला दिसतोय का, तो प्रसिद्ध पण आहे. तर तुम्हाला इथं कृषी प्रदर्शनमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती बघायला मिळेल शेतकऱ्यांविषयी. तर <clears throat> शेतकऱ्यांविषयी पूर्ण माहिती बघायला मिळेल. शेती निग निगडीत जो काही दो जोडधंदा आहे त्याचं नवीन नवीन उपकरण वगैरे किंवा त्याच्यावर जी टेक्नॉलॉजी आहे, कीटकनाशके, फवार फवारणी, खतं, खाद्य आपण जे म्हणतो ना, त्याच्याविषयी भरपूर इथं माहिती दिलेली असते. एंट्री गेट आहे हा, तुम्हाला समोर दिसत असेल, हा एंट्री गेट आहे. इथून तुम्ही आतमध्ये जसं एंटर कराल ना तसं तुम्हाला पहिले ना तिकीट घ्यावं लागेल. आता मागच्या वेळी आठ ते दहा रुपये होतं, आता यावेळी मला माहीत नाही किती आहे काय आहे, तर आपण ते पण चौकशी करू. हे तुम्हाला दिसतंय ढोल ताशेवाले शुभारंभासाठी इथं आलेले आहेत. आज कसं आहे, आत्ताशी आठ वाजले म्हणून गर्दी नाही आहे. जसं जसं वेळ होईल तसं तसं गर्दी व्हायला सुरुवात होईल.
तुम्हाला दिसतं सर्व एंट्री गेट वगैरे. जसं तुम्ही आतमध्ये आल ना तसं तुम्हाला फरक दिसेल. हे मित्रांनो, इथं तुम्हाला तिकीट काढावं लागतं. आपण तिकीट बघू.
खाली काय म्हणतंय हे?
हे बघा, तिकीटचे दर इथं त्यांनी दिलेले आहेत. एक प्रवेशासाठी तीनशे रुपये, लहान मुलांसाठी पन्नास रुपये, पाच दिवस प्रवेश सहाशे रुपये आणि व्यव व्यावसायिकांसाठी इथं बाराशे रुपये दिलेलं आहे एका प्रवेशासाठी. एक मिनिट थोडी चौकशी करतो कारण मला रेट वगैरे जास्त. एकाला तीनशे रुपये तिकीट आहे यावेळी, तीनशे रुपये तिकीट. ऑनलाईनला शंभर आहेत. अच्छा, तर मित्रांनो ऑनलाईनला किती शंभर रुपये आहेत आणि कॅश दिली तर तीनशे डायरेक्ट. ऑनलाईनला शंभर, पण शंभर आज कधी पण केलं की त्याच्या पहिले केलं? आज शंभर रुपये आहेत. अरे बापरे, तुम्हाला दिसते हे बघा, तीनशे रुपये रेट दिसतोय. इथून तुम्ही आतमध्ये गेला ना तुम्हाला पास वगैरे बनवला जातो आणि इथूनच तिकीटचे दर वगैरे ठरतात. आणि इथून तुम्हाला एंट्री गेट आहे. आता आपल्याला तर आतमध्ये जायचं नाही आहे कारण आज पहिल्या दिवशी एवढं काय नसेल. समोर तुम्हाला दिसत असेल बघा, इकडून आतमध्ये तुम्ही एंटर करू शकता. पुढं तुम्हाला इथं चेकिंग होते, कोणाचं काय आहे कोणाचं काय आहे. विषय असा आहे की आज दहा तारीख आहे, तर गर्दी पण नाही आहे, पहिला दिवस आहे. आणि माझ्या मागं तुम्हाला दिसते का छत्रपती संभाजी महाराज यांचा सुंदरसा पुतळा. आता यांचं काम प्रगतीपथवर आहे, लवकरच इथलं काम होणार आहे. आणि आज दहा तारीख असल्यामुळे ना आपण पाहू शकता गर्दी पण आता व्हायला सुरुवात होईल. पण नऊ ते पाचचा टाईम आपण पकडू. इथं बघा असं प्रशस्त असं आपण म्हणू शकतो की car parking, two wheeler parking तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आणि इथून हा आज शुभारंभ म्हणजे हे उद्घाटन वगैरे होणार आहे. दहा तारीख आहे, तर ढोल ताशेवाले दिसत असेल. आणि हा किसानचा गेट लावलेला आहे इथं.
पण भरून जाईल हे तुम्हाला दिसतंय का? हे बघा ना, हे आता शेतकरी बांधव वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. आज कसं आहे, पहिला दिवस आहे म्हणून एवढी गर्दी नाही आहे. हे बघा, पूर्ण मोठं इथं पेस वगैरे दिलेलं आहे कार किंवा टू व्हीलर पार्किंगसाठी. शेतकऱ्यांविषयी पूर्ण माहिती बघायला मिळेल. शेती निग निगडीत जो काही दो जोडधंदा आहे त्याचं नवीन नवीन उपकरण वगैरे किंवा त्याच्यावर जी टेक्नॉलॉजी आहे, कीटकनाशके, फवार फवारणी, खतं, खाद्य आपण जे म्हणतो ना, त्याच्याविषयी भरपूर इथं माहिती दिलेली असते. तर मित्रांनो, या किसान कृषी प्रदर्शनचं हे एक वैशिष्ट्य आहे. तर इथं तुम्ही आले तर एका दिवसाचा तुम्ही आनंद घेऊ शकतात. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे तुम्हाला कुठून बसायचं आहे, तुम्हाला पूर्ण दिवसभर गाडी वगैरे अवेलेबल आहे. फक्त रविवारी थोडं दुपारनंतर टाळा, कारण गर्दी असते रविवारी, खूप गर्दी असते रविवारी. आणि मग काही गोष्टी तुम्हाला असं स्पष्ट बघायला मिळत नाही किंवा माहिती मिळत नाही. तर आज दहा तारीख आहे. दहा तारीखला मी सकाळी सकाळी इथं आलतो, साडेसात आठ वाजता व्हिडिओ शूट करायला. मला माहिती आहे आज उद्घाटन आहे, सु आजचा शुभारंभ आपण म्हणू शकतो की थोडा वेळ लागतो कृषी प्रदर्शन सुरुवात होण्यासाठी. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ ज्या गरजू लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा, कारण याच्यात मी तुम्हाला परफेक्ट टाईम वगैरे सांगितलेला आहे, तुम्हाला कुठे यायचं, काय यायचं आहे. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.